नमस्कार, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी मी बनवली आहे डुबुक वड्याची आमटी. ही आमटी खूप भारी लागते, अगदी नॉनव्हेजप्रमाणे. चला तर आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक इंच अद्रकचा तुकडा, तसेच दहा बारा लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेलं खोबरं आणि भाजून घेतलेला कांदा, तसेच हिरव्या दोन मिरच्या, हे थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. त्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे, ते आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून आपण जिरे मोहरीची फोडणी टाकून जी पेस्ट बनवून घेतली आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, काळा तिखट, किंचितशी हळद आणि धने पावडर टाकायची आहे आणि हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे. याला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकायचे आहे. थंड पाण्याचा वापर नाही करायचा. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीची टे टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून आणि कोथिंबीर टाकून ही आमटी उकळी येण्यासाठी ठेवून द्यायची आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी बेसनाचे पीठ, त्यामध्ये जिरे आणि ओवा चवीप्रमाणे, लाल तिखट, हळद हे सर सर्व आपल्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायचे आहे. तसेच अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्टही टाकली आहे. आता आपल्या आमटीला उकळी आली आहे. आपण यामध्ये याचे हे भज्याप्रमाणे हे सोडून घ्यायचे आहेत बेसनाचे गोळे आणि परत एकदा आपल्याला भा आमटी शिजवण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. थो पाच पाच ते सात मिनिटांमध्ये आपण परत एकदा उघडून बघणार आहोत. हे आपण सोडलेले गोळे व्यवस्थित वरती आले आहेत, याचाच अर्थ आपली आमटी व्यवस्थित शिजली आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली डुबुक वड्याची आमटी. खूप भारी टेस्ट लागते, एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.